मलिकवाड येथील जागृत देवस्थान आणि बागेतील लक्ष्मी म्हणून प्रसिद्ध असलेल्या महालक्ष्मी मंदिराचा नव्यानं जीर्णोद्धार करण्यात आला असून यानिमित्त बुधवार दिनांक सात पासून शुक्रवार दिनांक नऊ पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पाटील यांनी दिली. ते पुढे बोलताना म्हणाले की बुधवार दिनांक सात रोजी गुरुशांतलिंग देवरू देशिकेंद्र शिवाचार्य महास्वामी आणि परमपूज्य डॉक्टर सदानंद महास्वामी यांच्या दिव्य सानिध्याखाली सकाळी सहा वाजता मंदिराची वास्तुशांती, सुहासिनी आणि गोमाता प्रवेश कार्यक्रम होणार आहे. दुपारी गारवा प्रसाद आणि सायंकाळी मांजरी काडसिद्धेश्वर मठाच्या गुरुशांत लिंगेश्वर देवरू देशिकेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. गुरुवार दिनांक आठ रोजी सकाळी बसस्थानकापासून गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्यासह आंबील, घागरी आणि जलकुंभ मिरवणूक आणि देवीच्या मूर्तीची नगर प्रदक्षिणा होणार आहे. दुपारी महाप्रसाद, सायंकाळी मूर्ती जलवास, धान्यवास, वस्त्रवास, तर गुरुवार दिनांक नऊ पहाटे गुरुशांत लिंगेश्वर देवरू देशिकेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते महाभिषेक आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे. अकरा वाजता परमपूज्य डॉक्टर सदानंद महास्वामी यांच्या हस्ते कळसारोहण, पुष्पवृष्टी आणि मंगल आरतीचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडणार आहे. दुपारी विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी, आमदार गणेश हुक्केरी, महांतेश कवटगिमठ यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार समारंभ पार पडणार आहे. त्यानंतर दुपारी महाप्रसादाच्या कार्यक्रमानं मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याची सांगता होणार आहे. याची दखल घेऊन भक्त नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
राष्ट्रसंत श्री श्र ब्र एकशे आठ गुरु शांतलिंग देवरू देशी केंद्र शिवाचार्य स्वामीजी काडसिद्धेश्वर मठ मांजरी व कोकटनूर. त्याचबरोबर दुसरे स्वामीजी आहेत परमपूज्य श्री डॉक्टर सदानंद महास्वामीजी गीताश्रम सदलगा. हे जे मूर्ती पा प्राणप्रतिष्ठापना, वास्तुशांती व कळसारोहण सोहळा आहे तो बुधवार दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी आहे सकाळी सहा वाजता. मंदिराची वास्तुशांती, सुवासनी व गोमाता प्रवेश व दुपारी आहे ते धुळीचा प्रसाद आहे, म्हणजे महाप्रसादच आहे तो. संध्याकाळी सात वाजता राष्ट्रसंत श्री श्र ब एकशे आठ गुरु शांतलिंग देवरू देव देशी केंद्र शिवाचार्य स्वामीजी काडसिद्धेश्वर मठ मांजरी व कोकटनूर. त्यानंतर दुसरा दिवस आहे गुरुवार दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता बसस्टँडपासून मूर्तीची गावातून नगर प्रदक्षिणा, सनई वालक सहवाद्य, आंबील व जलकुंभ सहित मिरवणूक. दुपारी एक वाजता आहे महाप्रसाद आहे. त्यानंतर संध्या संध्याकाळी मूर्तीस जलवास, धान्यवास व वस्त्रवास. त्यानंतर तिसरा दिवसाचा हा जो कार्यक्रम आहे शुक्रवार दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी पहाटे ब्राह्मी मुहूर्तावर चार ते पाचपर्यंत राष्ट्रसंत एकशे आठ गुरुशांतलिंग देवरू देशिकेंद्र शिवाचार्य स्वामीजी काडसिद्धेश्वर मठ मांजरी व कोकटनूर यांच्या अमृत असते. महाभिषेक व प्राण मूर्ती प्राणप्रतिष्ठा, सकाळी सर्व देवता हवन पूजा पूजापाठ व सकाळी अकरा वाजता परमपूज्य डॉक्टर श्री सदानंद महास्वामीजी गीताश्रम मठ सदलगा यांचे अमृत असते. कळसारोहण, पुष्पवृष्टी आणि मंगल आरती.
माहेरवाशीण व गावातील सुवासिनी यांची ओटी भरणे याच दिवशी आहे, म्हणजे नऊ तारखेला जे माहेरवाशीण आहेत आपल्या गावातील ज्या कन्या बाहेर लग्न करून बाहेर गेलेल्या आहेत त्या मुलींचं म्हणजे माहेरवासिनांचं ओटी भरणी कार्यक्रम नऊ तारखेला आहे आणि हा तो बारा वाजे बारा म्हणजे साडे अकराच्या दरम्यान आहे. त्यानंतर जे दुपारी जे बारा वाजता आहे ते स आपल्या कार्यक्रमाच्या स्थळी सभामंडपामध्ये सत्कार समारंभ केला जाईल. कारण आपल्या या भागातील माजी माजी आमदार त्याचबरोबर सध्याचे श आमदार एम एल सी म्हणजे शिक्षक मतदारसंघातील श्री प्रकाशअण्णा बाबांना हुक्केरी साहेब, त्याचबरोबर या त्याचबरोबर श्री गणेशअण्णा हुक्केरी साहेब एम एल आमदार चिकोडी सदलगा आणि त्याचबरोबर मानतेशअण्णा कवडगीमठ माजी एम एल सी यांच्या उपस्थितीमध्ये हा त्यांचा उद्घाटन त्याचबरोबर सत्कार समारंभ सत्कार समारंभ इथं केला जाईल. कारण इथं हे जे मंदिर आहे, आता मी मंदिराची पार्श्वभूमी थोड्यात दोन शब्दात मांडतोय. हा मंदिर बांधण्याचा तीन वेळा प्रयत्न झाला, परंतु काही अडचणी यात येत गेल्या व त्यानंतर मग एक महालक्ष्मी सेवा संघ म्हणून एक रजिस्ट्रेशन संघ तयार केला. त्यामुळे संघ तयार झाल्यानंतर आपल्या संघाचे अध्यक्ष धोंडीबा आपले गणपती धोंडीबा वडगावे यांनी अतिशय प्रामा प्रामाणिक भाग घेऊन आणि त्याचबरोबर बंडा नबी मुल्ला हे ज्येष्ठ आमचे गावकरी आणि एक मुस्लिम समाजाचे मुख्य यांनी भा भाग घेतला. त्याचबरोबर आपले भीमा वडगावे यांनी पण या मंदिरासाठी अतिशय म्हणजे कष्ट पहिल्यापासूनच यांनी कष्ट करत आहेत आणि हे मंदिर बांधण्याचा त्यांचा हेतू असा आहे की त्यांनीच आपल्याला या नव्या पिढीला उत्स्फूर्त केलं की हे मंदिर व्हायला पाहिजे, आज अर्धवट राहिले आणि त्यांचीच इच्छा म्हणून हे आजचा ह्या म्हणजे ह्या सात आठ नऊ तारखेला ही पूर्ती होत आहे. त्याचबरोबर आणखीन एक आमच्या भागातले एम एल सी मानतेशअण्णा कवडमठ यांनी सुरुवातीला सुधारणासाठी तीन लाख मंजूर केले होते. त्यातली रक्कम थोडीफार आलेली आहे, थोडी अजून यायची आहे, तरी पण त्या त्यांना पण आम्ही ह्या कार्यक्रमासाठी आमंत्रण दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या या भागातून आपले स्वरूप महाडिक यांनी पण आपल्या व्यंकटेश्वराच्या माध्यमातून आपल्या मंदिरासाठी देणगी रूपाने मदत केलेली आहे. त्याचबरोबर नेर्लेकर, चिकोडीचे नेर्लेकर यांनी पण मंदिरासाठी भव्य अशी देणगी स्वरूपात दिलेली आहेत. त्याचबरोबर आपल्या गावातील आणखी भरपूर असे म्हणजे रावसाहेब कुंभार असतील, त्याचबरोबर इतर असे भरपूर अशोक पाटील असतील, नंतर अशी एक एक आहे धनाजी पाटील असतील, अशी एक जे देणगीदार आहेत त्यांनी की आपल्या गुप्त गुप्त रूपाने पण फार इथं आपल्याला देणगी दिलेली आहे. आणि गावातील प्रतिष्ठेच्या प्रतिष्ठिताकडून पण असं गुप्त देणगी पण आपलं नाव न डिक्लेअर करण्याच्या याच्यावरती या मंदिरासाठी येत आहे आणि प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. आणि ह्या मंदिराकरता साधारणतः आत्तापर्यंत हे सगळं कार्यक्रम हे वगैरे धरून पंचवीस लाखाचा खर्च अपेक्षित आहे आणि जवळजवळ तो आता आपल्याकडं उपलब्ध आहे. म्हणजे थोडाफार येणे बाकी असली तरी आपल्याकडे तो उपलब्ध आहे. आणि आता या तीन दिवसामध्ये हा अतिशय हा कार्यक्रम आणि भव्य दिव्य नियोजनबद्ध कार्यक्रम हा केला जाईल. आपल्या सुरुवातीला जे ज्या दिवशी आहे, पहिल्या दिवशी सात तारखेचा कार्यक्रम, त्याशी दुर्डी प्रसाद आहे प्रसार. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आठ तारखेला साडेआठ वाजता जी मूर्ती मुर्डेश्वर गोकर्णमधून जी मूर्ती महालक्ष्मीची मूर्ती घडवून आणलेली आहे ती जी प्र नगर प्रदक्षिणा व त्या दिवशी सहवाद्यासह व आंबील गागर व पा जलकलश यांच्या महिलांच्या उपस्थितीमध्ये व सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये त्या त्या दिवशी जी इथं म्हणजे प्रदक्षिणा होणार आहे आणि महालक्ष्मीची मूर्ती इथं बसते. त्यानंतर नऊ तारखेला कळसारोहणचा कार्यक्रम आहे आणि त्याच दिवशी म्हणजे बारा बारा साडेबारा वाजता हा का सत्कार समारंभ आपला इथेच मान्यवरांच्या हस्ते केला जाईल. त्याचबरोबर आपण एक आणखीन एक इथं केलं की या मंदिरासाठी ज्यांनी ज्यांनी झटलेलं आहे पूर्वीपासून, आता म्हणत नाही मी की पूर्वीपासून, त्यांचा पण इथं सत्कार व्हावा हा जे आपल्या संघामध्ये सेवा संघ महालक्ष्मी सेवा संघामध्ये ठरलेलं होतं त्याप्रमाणे त्यांचं पण इथं बाबू कट्टेकर असतील, त्यानंतर जाधव असतील, जाधवबाई असतील, म्हणजे असं जे जे या मंदिरासाठी झटलेलं आहे तिथे केरूर बंद आहेत त्यांनी पण, आणि जे कळसारोहण म्हणजे जे कळस बांधले असं म्हणजे प्रत्येकांचे जे जे त्यांचं या मंदिरासाठी योगदान लाभलेलं आहे त्यांचा प्रत्येकांचा इथं सत्कार केला.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.